A seven न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्वोच्च न्यायालयाने याचिका फेटाळली, निकाल एकवीस डिसेंबरलाच. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचा निकाल एकवीस डिसेंबर रोजी लागणार असल्याचे अखेर स्पष्ट झाले आहे. नागपूर उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाविरुद्धची याचिका शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावताना उच्च न्यायालयाच्या आदेशावर शिक्कामोर्तब केला आहे. राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची मतदान प्रक्रिया सुरू असतानाच नागपूर खंडपीठाने मतमोजणी पुढे ढकलण्याचे आदेश दिले होते. या आदेशाला आव्हान देत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली होती. मुख्य न्यायाधीश सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉय माल्या बागची यांच्या खंडपीठापुढे आज या प्रकरणी सुनावणी पार पडली. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. या निर्णयामुळे आता कोणत्याही प्रकारचा गोंधळ किंवा प्रभाव निवडणुकीवर पडणार नाही, अशी भूमिका न्यायालयाने घेतली आहे. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद.